सांगली जिल्ह्याच्या राजकारणाने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपासून कूस बदलण्यास सुरुवात केली आहे. आता विधानसभेला जिल्ह्यात काही वेगळी समीकरणे पाहायला मिळाली तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको. त्यातच काँग्रेसला पाठिंबा देणारे अपक्ष खासदार विशाल पाटील शिंदेच्या शिवसेनेला जिल्ह्यातील काही मतदारसंघात मदत करतील ही चर्चा गावाच्या चावडीपासून मंत्रालयाच्या आवारापर्यंत घडत आहे. या निमित्ताने जिल्ह्यात काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सुरू असणारी घुसमूस देखील चव्हाट्यावर येत आहे. नेमकं घडतंय काय सांगलीच्या राजकारणात, तेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार मंडळी, आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत काँग्रेसला विचारात न घेता ठाकरेंनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. हक्काचा मतदारसंघ जाणं आमदार विश्वजित कदम, विशाल पाटील यांना ही बाब रुचली नाही. काँग्रेसचे विशाल पाटील अपक्ष लढले आणि जवळपास एक लाख मताच्या फरकाने जिंकले सुद्धा. पण आता एक वेगळीच चर्चा सांगली जिल्ह्याच्या राजकारणात जोर धरत आहे. त्याचं झालंय असं की अलीकडेच Khanapur - aatpadi मतदारसंघाचे शिंदेच्या शिवसेनेचे दिवंगत आमदार अनिल बाबर यांचे निधन झाले. त्यांचा मुलगा suhas babar विधानसभेच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. त्यांना जिल्ह्यातील काँग्रेसचे बडे नेते आमदार विश्वजित कदम आणि विशाल पाटील ताकद देतील असं म्हटलं आहे. याच्या पाठीमागे ठाकरेंनी लोकसभेला घेतलेली भूमिकेबाबत धडा शिकवण हा हेतू असेल, परंतु जिल्ह्यात काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सुरू असलेले शीतयुद्ध देखील किनार आहे. Khanapur - aatpadi मतदारसंघात बराच काळ राष्ट्रवादीचे सदाभाऊ पाटील आमदार राहिले. पुढे आपल्या कामाच्या आणि जनसंपर्काच्या जोरावर अनिल बाबर यांनी या भागात राजकीय प्रस्थ निर्माण केले. आता अनिल बाबर हयात नाही. अशा परिस्थितीत पाटील घराणे आमदारकी ताब्यात घेण्याचे मनसुबे बनवत आहे. असं असताना suhas babar यांच्या मदतीला काँग्रेसजन उभे राहतील अशी शक्यता नाकारता येत नाही. आता अलीकडेच एक छोटेखानी पत्रकार परिषद विशाल पाटील यांनी या चर्चेला पूर्णविराम दिला. आम्ही शिंदेच्या शिवसेनेला मदत करणार नाही अशी भूमिका घेतली खरं, पण आता सांगली जिल्ह्यात राजकारण बदलले आहे. बोले तैसा चालेचा काळ गेलाय. निवडणूक आणखी दोन ते तीन महिने उरलेत. पुलाखालून बरंच पाणी जाणार आहे. त्यामुळे जिल्ह्यात घडणारी चर्चा खरी ठरली तर आश्चर्य वाटायला नको. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या व्हिडिओत नव्या माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा CHAUTHA STAMBH.